नमस्कार हाव निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात पेरणेम इफेक्टेड जे पंचायती असत हा त्यांचे नुकसान झाले असं त्यांना आम्ही मागतो हो कायद्यान मागतो आणि जर तो आम्हाला दिना किंवा असाच जर चालला तर फाल्या सरकारनं सुद्धा म्हणूक टॅक्सीकारांनी खैतरी सुड केली आणि काय केलं कायदो हातात घेतलो ह्या शक्यतो म्हणून जायना त्या सरकार हो सरकार जबाबदार असतो जर कोणी आमच्या भुरग्यांनी जर सुसाईड केली तर धन्यवाद नमस्कार हा गजानन गडेकर एक ब्लू कॅप परमिट वरलो आज या कमिटीचे जे माझे कलीग असत त्यांच्यानी सुरुवातीपासून एक काय चालला कितको फायदो झाला कशा ट्रिपी सगळं सांगला आज मिडिया मका एकच सांगा सारखं दिसता आज जो गोवा माइल्स थं हाडून बसला त्या गोवा माईल्सची जागा गेल्या काय सर काय आमची आेडणेकरांची भूमिपुत्रांची गेली हे आज मला असे दिसता असेंब्ली चालू असा तरी आमदारान विषय काहीतरी रेस करूची गरज असा आज व ब्लू कॅब म्हणून तीन महिने टोटली बंद केलो तीन महिने बंद ब्लू कॅब भावांची गाडयो घारा उरले तीन महिन्यांनी चालू केले आता जवळजवळ पंधरा बावीस दीस जाय दिले तर आज प्रत्येक दिसा किंवा पाच ट्रिपीव दहा ट्रिपी, ट्रिपी बारा पंधरा हेच ट्रिपी जातात परमिट होल्डर हा टोटल एकशे सत्तर जण जर हे पंचवीस पंधरा आणि वीस जर ट्रिपी दिसाक जर झाले जे डिव्हाइड करपाचे एकशे सत्तर कितक्या दिसांनी ट्रीप येतली माझी रिक्वेस्ट असा हे जे आमदार जे असेंब्लीन बसले खंयच्या तरी आमदार आमच्या पेडण्याच्या भाई आरोलकरां तरी हो विषय रेस करपाचो असो इतको अन्याय जो झाला आज बघा सुरवातीक जेव्हा थंसर जागा एक्वायर करपाची तेव्हा हे जे सिनियर असले पर्रिकर भाई लक्ष्मीकांत पार्सेकर राजन आर्लेकर सर, आर्ले सर हेच्यानी सगळ्यांनी सांगलाला तुम्ही जागा दिया तुमका बेनिफिट बेनिफीट मिळतले तुमचे पहिली टॅक्सी लागतले तुमका पहिलो प्रिफरन्स असतो नोकरी हे तुमका असतले आज काय हा आज टोटल काजऱ्याची पाना फुसलेली आहात आमच्या काज हे टॅक्सीकार भाव आहात हो त्यांच्या तोंडा सुरुवातीक जेव्हा आता जवळजवळ पावणे दोन दोन जाय दिली ओब्लू काउंटर चालू केलो आमच्या एम एल एन सांगलेले चालू तरी करा पहिली एक महिनो जाऊनी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माविन गुदिनो तो बी आयल् एक महिनो तुम्ही फक्त चालू करा एका महिन्यात तुमच्या बरोबर बसयता आमचं एकच डिमांड असलो सगळ्या टॅक्सी भाव आणि अजूनही तो एकच डिमांड असा फा जो काउंटर असा कारण आम्ही लोकल लोकल असो आमची जागा गेली या गोवा माईल्सची जागा हो ना म्हणून माननीय मुख्यमंत्र्याक एक रिक्वेस्ट करता हा बघ चतुर्थी येली आज लोकांची कशी परिस्थिती झाली असा आता बँकेन थोडा जणांक लेटर काढल्यात जर चौथीकडली जर त्यांची गाडी जर ओढून येली जे खंयचे पैसे भरतले त्यांच्यानी चवथ कशी करप इतको अन्याय करत ना बघा अजूनही आमची रिक्वेस्ट असा बघा कायदो हो आमका हे टॅक्सी भाव टॅक्सीकारांक घेऊ लाव ना हातात आम्ही आजपर्यंत रिक्वेस्ट करीत येतो एकही दिवस असं आंदोलन करू आम्ही चला बाबा रस्त्यावर रवया गाडयो फोड आडावया कारण अजूनपर्यंत आम्ही संयम बाळगला आज दितले आमका न्याय फाल्या देतले म्हणून आजपर्यंत आम्ही बघी दिलो तर अजून त्यांच्यानी तोडगो काढू ना माझी परत एकदा रिक्वेस्ट आहात हे जे आमचे आमदार असत आमचा एम एल ए असा तो रेस करतो ना हो टॅक्सीचा विषय असेंब्लीन तरी करतो ना सगळ्यांना खबर असा आमका जीत भाईन तरी तो असेंब्लीन रेस करपाचो आणि आमका ह्या टॅक्सी भावांक खैतरी न्याय दिवपाचो आज अक्षरशः सगळे घरा बसलेले आसात हो आमचं आम्ही आमका दिवचो धंदो मागनो ना आमचं हक्क असा आमचे जे सी एम असा प्रमोद भाई सावंत कित्याक त्यांच्यानी लास्ट आमचे उत्तर दोरून आमका एअरपोर्टार सिक्युरिटी क्लिअरन्स करून काउंटर दिल्लो असा तसेच आम्ही एम एल ए प्रवीण भाई आल्लेकर यांच्यांनी आमका कौंटरक दिवपाक भरपूर सपोर्ट केला जवळ जवळ पंधरा मिटिंगे सीएमकडे ज्यानंतर खरी काउंटर दिलो गेल्ला असा त्या लागून सीएमां जे आम्हाला उत्तर दिला तर आमचे सगळे टॅक्सी ओनर जे ब्लू कॅबांची परमिटा दिल्ली आहेत त्यांच्या वतीन हा फक्त सी रिक्वेस्ट करता की बे गणेश चतुर्थीच्या पंदरा दिसा पहिली आमकां कसो को करून फर्स्ट कावंटर दिवचो आणि हे प्रॉब्लेम आमचो पिकअप पॉयंट पिकअप बे आणि पार्किंग जी फर्स्ट मागल्या जे ऑलरेडी आम्ही रिप्रेझेंटेशन दिला ते आमकां बेगीन दिवचे आणि आमचा प्रॉब्लेम बेगीतल्या बेगीन सॉल्व आनी आणि विशय विषय एअरपोर्टार सोंपोवचो ओके गेले जाल्यार आमचो सायडीक जो गोवा आसा स्टार्टिंग जो काउंटर आ ऑलरेडी तो एप बे सॉरी एफ बेस आणि सगळे प्रिपेड आहात बट आज अशी सिच्युएशन येईल थं ते पहिलेच गेस्टाकडल्यानं पेमेंट घेतात आणि जर कस्टमर चान्स थंय कॅन्सल करून आमच्या वडा वच झाडे ऑप्शन काय त्यांच्यानी हो एक वडा त्यांच्यानी एक म्हणतात तसे फाटल्यान एक म्हणजे संकट उभे केल्ले आहात त्या संकटासून ते संकट सीएम फुड दवर ते सुद्धा त्यांनी काही ते करेक्शन करपाचे आमच्या खरं शॉर्ट नोटीसार प्रत्येक येता आमचे जे प्रिंट भाऊ असा निवृत्ती भाई असला महादेव भाई असं स्पेशली त्यांना हा थँक्स म्हणत की तुमच्या थ्रूच आमचे इशू खरी वयवलीक पावता सी एम सर असं आलेकरभाई प्रत्येक फटी जसं आमच्या देवचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या फाटल्यान असा परमिट होल्डरांच्या तो आमचा जो सीएम सर आसा किंवा आमचे जे बाकीचे जे आमचं भाई असा जो सपोर्ट त्यांच्यानी पासून जो दिल्ला असा तसंच पुढे आमका दिवचो आणि जे जे आमचे वन सिक्स्टी एट लोकांचे जे डिमांड्स असतात ते बेगीतल्या बेगीन फुलफील करेचे हा सगळ्यांचे जे गोरमेंट ऑफिशल असतं पंच सरपंच असतं प्रिंट भाऊ असले त्यांचं इशू हायलाईट केल्याबद्दल धन्यवाद म्हटलं आणि इतल्या शॉर्ट नोटीसार तुम्ही येले त्या खातक धन्यवाद म्हणतात थँक्यू सो मच थँक्यू करता दुसरी आमचो तीन आता चौथर महिन्यात जवळ जवळ साडेतीन महिने काउंटर बंद असलो आम्ही आमदार सी yes. एम आमदार सीएम कितलेशे फावटी केले तसे आमची मिटिंग सीएम बरोबर भरपूर झाल्य पण सी एम एकू सांगा की, एक की आम्हाला कंपनी करा आणि हे आम्ही कंपनी करीनासले कियाक कंपनी केली जे असेशनात वेल्यू उरणास काहीच किंवा त्याला लागून कंपनी हे प्रायव्हेट सेक्टरातले करता पार्टनरशीप आणि असतं पण तसे म्हटक आम्ही परत एकदा त्यांना ते सांगले की तुम्ही आम्हाला गोव्हर्मेंटाच्या थ्रू कौंटर दिया किती आणि त्यांच्यानी परत दोन मिटींगे झाल्या आमच्या परत त्यांच्यानी मान्य केलं गोव्हर्मेंटाच्या थ्रू दिवप दुसरी गजा आमचो एम एल ए जो भाई प्रवीणभाई हल्लेकर आमकां खूप मदत केली म्हणजे ज्या फावटी आम्ही सी एमाची अपॉइंटमेंट मागल्या त्या त्या फावटी त्याने सी एमाकडे व्हले किती आमची बैठक झाली कमिटीची ट्रान्सपोर्ट ऑफिसर आणि प्रवीण भाई आणि सी एम आणि फायनल झाले की काउंटर काऊंटर दिवप हो। आमकां तेंच्यांनी काउंटर आता दिला गोव्हर्मेंटाच्या तर्फे जे आमचे सिक्युरिटी क्लिअरन्स जायना म्हणून जी एम आर आढलेलो काउंटर सोकंनी दिला पण तेणी त्यांनी आश्वासन दिले तुम्ही काउंटर घ्या चार दिसान आपल्याक रिपोर्ट सबमिट करा जो तुम्ही टीपी जाता काय जायना त्या प्रमाणे आमक पंधरा नंबर कवंटर दिला पंधरा नंबर कवंटर ट्रिपी जायना हे पहिली त्यांना सांगलेले बट मग की तुम्ही चला भीत पहिली किती ताबो घे आणि आप आपले चार दिस रिपोर्ट द्या आम्ही चार दिवसांनी आठ दिसून सविस्तर दिल्ली वीथ डिटेल आणि तो ओलरे सीएमात सीएमच्या ऑफिसां दिल्ला असा दुसऱ्या प्रवीण बाईच्या ऑफिसांनी दिल्ले असा आणि ट्रान्सपोर्ट डायरेक्टरक दिल्ला असा किती आमचे म्हणणे इतंच असा की आम आता ट्रिपी जायना जे संजयन सांगले की खर्च कितलो किती असा प्रेजिडेंटात किती आणि एफर्ट काय जायना भुरग्यांचे जा ट्रिपी सोडून एकशे सत्तर परमिटा दिली ऍक्च्युली परमिट दोनशे दिली दोनशे ते तीस परमिटा ऑर्ली भूरग्यां कॅन्सल केली आणि आता आमच्याकडे एकशे सत्तर परमिटा ॲट प्रेझेट असा पण दिसाक एक एक ट्रीप आम्हाला मेळना त्या काउंटरार किती अशी आमची परिस्थिती ज्ञान असा सीएमन जसे सांगला उतर दिलं त्यापासून सीएमात त्या उतर जगचं किती कांऊंटर फर्स्ट मागतो ना आता एफ बेजाक जो काउंटर दिला गोवा मायसा सगळे एफ बाय जाग वयतात किरे आणि प्लस त्यांना काउंटर दिला काउंटरही बुकिंग जाता किरे आता आमका खबर ना तीनची जागा गेल्या किंवा आमची जागा गेल्या ती कळे न बाकी जे एअरपोर्टार वता जसं मुंबई बेंगलोर एअरपोर्टार त्यांना आम्ही पाहता की एफ बेस असतं पण त्यांना ह्यांच्यानी पहिलं प्रिफरन्स दिलो असं आणि जे लोकल प्रिपेड काउंटर त्यांना खरी व्हॅल्यू असतं बाकीचे जे आज लोकलांक खरी सायडीक घालून जे बाकीचे जे एफ बेस जे आहे व्हेंडर त्यांना खरी ते प्रमोट करतात किंवा माझ्या तिथे चढ ट्रिपी जाता किंवा आणि मेन म्हटलं किती हा आजच्या जो असा टी तो पेडण्याचा स्पेशल रिक्वेस्ट करता की ते वर जे रेट चार्ट मारले ते आता किती आले नुसत्याचे मार्केट कसे झाले असं आता ब्ल्यू कॅपाचे किती आमचे गॅजेटेड रेट असे गोर्मेंटाचे जे अप्रुव्हड रेट्स प्रमाणे त्याच्याप्रमाणे रेट्स असतात पण जे जर आम्ही रेट पण ते बिलो मिटर रेट्स मारतात तर त्याचा फटको खंय तरी आम्हाला बसतात की त्या आमचे जे कस्टमर त्यांना त्यांनाच वयत की फिश मार्केटा पासून झाले असतात त्याचं पन्नास रुपयांक असं दिता आणि हो दिता पन्नास रुपयांक चार मग कोण वयतले कोणाकडे त्याच्या खातीर आम्हाला खूप इफेक्ट जाता आणि जे जा आम्ही सगळे जे हा लोकल लोक आहात पण ते चडशे लोकल असतात चडशे लँड लुजर्स असतात आम्ही आमचे जमनी दिले आणि मेन म्हणजे किती आमका सरकारान या जॉब दिवक ना म्हणून खंतरी आमक्या धंद्यात येऊ लागले नाल्या आज तुम्ही पहिला बाकी हा उल्लेख करूक पण बाकीच्यांनी कशे प्रकारे आमचे लोकलचे जे धंदे असा पण टेक ओवर केलेले तो सो हो एकूच धंदो आमचो या मोबाईल पोटार आम्ही रन करतात तो बऱ्या पद्धतीन आमचे जे ऑनरेबल सी एम एमएलए आमचं एम एल एचे पंच सरपंच जेंचो आमकां प्रत्येक फावटी सपोर्ट मेळ्ळो पुढे त्यांच्यानी खंय तरी आमचे जे काम आसा त्यांच्यानी खंय तरी ते म्हणतात ते पर्यंत पावचे म्हणजे हंड्रेड पर्सेंट आमकां सक्सेस दिवपाचो अशी हा आमच्या सीएमाकडे मागणी करता आणि आमच्या एम एल एवढं थँक्यू म्हणतात प्रत्येक फावटी त्यांनी आम्हाला सपोर्ट दिल्ला